Manoj Jarange यांनी परत एक नवीन अल्टिमेटम दिलेला आहे. जर का आपण बघायचं झालं तर महाराष्ट्राचं राजकारण हे आरक्षणाने ढवळून निघत आहे. वेगवेगळे सामाजिक संघटना असेल, आरक्षणाच्या मुद्दे आक्रमक आहे.
म्हटलं काही झालं तरी चालेल, पण जातीय तेढ वाढवू नये यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि तो पुढाकार सगळ्यांनीच घेतला पाहिजे. त्यांनी निवडणुका लढवावा, ते लढलंही पाहिजे, काही हरकत नाही. आणि त्यांचा तो मुद्दा आरक्षणाचा आहे, ते घेऊन ते लढणार, तर त्याच्यात काही वाईट तर नाहीच आहे ना.
मागे पण तुम्ही पुढाकार घेतला होता तेढ कमी करण्यासाठी, यावेळेस गरज पडली तर पुढे व्हाल?
आता तर कशी गरज वाटत नाही,
गरज पडली तर
पडली तर आम्ही आहोत कुठं पण,
बरं. तुम्ही म्हणतात की शेतकऱ्यांची आघाडी आहे, उद्या दोन जर का जरांगेंनी म्हटलं की शेतकऱ्याच्या आघाडीमध्ये त्यांना यायचं आहे तर दरवाजे उघडे असेल?
सगळ्यांसाठी. हे आम्ही असा भेदभाव करत नाही. मराठा, ओबीसी, तेली, माळी, कुणबी, मुस्लिम, हिंदू सगळेच, हे काही विषय नाही आहे.
तो त्या त्या आघाडीमध्ये शेतकरी यांचे प्रश्न असेल, आरक्षणाविषयी नसेल.
शेतकरी मजूर हा काय माझं असं मत आहे का शेतकऱ्याच्या प्रश्नातच सगळे प्रश्न लपले आहे. बेरोजगारापासून तर नौ म्हणजे आरक्षण सगळे मुद्दे तिथं कव्हर होतात.
पण जरांगेची प्रमुख मागणी आरक्षण आहे आणि ते शेतकऱ्यांच्या आघाडीत आले तर आरक्षण अधिक शेतकऱ्यांचे प्रश्न.
ते आता ठरवू नऊ तारखेनंतर.
तर मंडळी, हे होते बच्चू कडू. यांचं बोलणं तुम्ही ऐकलेलंच आहे आणि आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. विधानसभा निवडणुकांना अवघे काही महिने बाकी आहेत आणि त्यातच आता सगळ्याच पक्षांच्या रणनीती या सुरू झालेल्या आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रभराचा दौरा आयोजित केला आहे. मध्यंतरी त्यांचे हे दौरे पार पडले आहेत, मराठवाड्यातले दौरे पार पडले आहेत, आता पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असे त्यांचे दौरे होणार आहेत. तर या सगळ्या दौऱ्यांच्या पार्श्वभूमीवर आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष राज्यामध्ये पेटताना दिसतोय आणि या संघर्षाच्या दरम्यान विधानसभा निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे विधानसभेसाठी उमेदवार देणार की नाही देणार हे येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी ठरवणार आहे. म्हणजेच एक महिन्यानंतर ते ठरवणार आहेत की उमेदवार द्यायचे आहेत की पाडायचे आहेत. आता जर ते उमेदवार देणार असतील तर ते स्वबळावर उमेदवार देणार आहेत, त्यांची कुठली आघाडी होणार आहे, वैयक्तिक उमेदवार देणार आहेत की त्यांच्या कुठल्या पक्ष ते स्थापन करणार आहेत, या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात आहे. त्याची घोषणा ही एकोणतीस ऑगस्टला हो होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातच बच्चू कडू यांना जरांगे पाटील यांच्याविषयी विचारण्यात आलं. आता विषय आहे बच्चू कडू यांचा. बच्चू कडू यांनी तिसरी आघाडी काढणार का असा प्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी विचारला त्यावेळेस बच्चू कडू यांनी तिसरी आघाडी नाही, आम्ही कुठल्याही तिसऱ्या आघाडीला समर्थन देत नाही आहोत, तिसरी आघाडी आम्ही म्हणू देणार पण नाही आहोत असं स्पष्टपणे सांगितलंय. त्याचबरोबर बच्चू कडू हे देखील म्हणाल्यात की ही तिसरी आघाडी नाही आहे, ही शेतकऱ्यांची आघाडी आहे. शेतकऱ्यांची आघाडी म्हणजेच शेतकऱ्यांच्या प्रश्नातच सगळेच प्रश्न येत आहेत असं देखील ते आवर्जून म्हणाले. मग त्यामध्ये कष्टकरी आहेत, कामगार आहेत, रोजंदारीने जाणारे आहेत, शेतामध्ये मजुरी करणारे आहेत आणि एकंदरीत काय तर दीनदलित जे जे गरीब मंडळी आहेत अशांची आघाडी आपण करतो आहोत असं ते जाहीररित्या म्हणाले. इवन त्यांनी असं देखील उदाहरण दिलं की तुम्ही रिपोर्टर आहात आणि तुमच्या सोबत जो काम करणारा कॅमेरामन आहे तो कामगार आहे आणि त्या का कॅमेरामन सारखे मंडळी आमच्यासोबत असणार असं बच्चू कडूंनी यावेळेस स्पष्ट केला. आता अशा मंडळींची म्हणजेच शेतकरी आघाडी ते निर्माण करतायत आणि त्या शेतकरी आघाडीचा मोर्चा येत्या नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहेत. काही मागण्या ते या मोर्चाच्या दरम्यान उपस्थित करणार आहेत. या मोर्चाला साधारणतः दोन ते तीन लाख शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, दीनदलित वर्ग हा उपस्थित राहील असं देखील त्यांना वाटतं. तर आगामी काळात मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देण्याची घोषणा जर केली आणि त्यांनी उमेदवार दिले तर मनोज जरांगे पाटील प्लस बच्चू कडू यांची शेतकरी आघाडी अशी जोड जर का महाराष्ट्रामध्ये लागली तर तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना सोबत घ्याल का असं ज्या वेळेस बच्चू कडूंना विचारण्यात आलं त्यावेळेस बच्चू कडूंनी अगदी उत्स्फूर्तपणे उत्तर दिलेलं आहे. सर्वांना या आघाडीमध्ये welcome आहे, प्रवेश आहे असं ते म्हणाले. तर एकंदरीत काय तर विधानसभा निवडणुकांचं चित्र जर का स्पष्ट होत असेल, मनोज जरांगे पाटील आगामी विधानसभेमध्ये उमेदवार जर देणार असतील तर बच्चू कडू यांच्या सोबत ते जाणार असतील तर निश्चितच बच्चू कडू प्लस आरक्षण मुद्दा, शेतकऱ्यांचा मुद्दा हे सगळे मुद्दे अत्यंत प्रभावीपणे या निवडणुकीचे महत्त्वाचे की फॅक्टर राहू शकतात. आणि या दरम्यान बच्चू कडू आणि जरांगे पाटील हे एकत्र आले तर निश्चितच या आघाडीकडे मोठ्या अपेक्षा या दोनही मंडळींना असणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील उमेदवार द्यायचे आहेत की पाडायचे आहेत याची भूमिका स्पष्ट करणार आहे. नऊ ऑगस्ट रोजी बच्चू कडू यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. साधारणतः दोन लाख ते अडीच लाख मंडळी या मोर्चाला येतील असं त्यांचं म्हणणं आहे. या दरम्यान शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या मागण्या या आपण मांडणार आहोत असं देखील ते म्हणालेले आहेत. तर विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं आता मनोज जरांगे पाटील यांना मिळणारा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण पाहतो आहोत, हा प्रतिसाद लक्षात घेता येणाऱ्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देण्याची घोषणा केली आणि त्यांनी उमेदवार दिले तर निश्चितच बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील यांनी मिळून हे उमेदवार जर दिले तर महाराष्ट्रामध्ये मोठी संख्या या दोन्ही मंडळींच्या एकत्रित येणाऱ्या आघाडीने निर्माण होऊ शकते असं चित्र आता समोर ठेवण्यात आलेलं आहे. तर मंडळी, एकंदरीत या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे पाटील हे बच्चू कडू यांच्या शेतकरी आघाडीसोबत जातील की मराठा आरक्षण मुद्द्यावरून उमेदवार जर त्यांनी द्यायचं ठरवलं तर ते वैयक्तिक ही निवडणूक आणि या निवडणुकीला सामोरे जातील, आपले उमेदवार निवडून आणतील? तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, कमेंट करून व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.